नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज आपल्यासोबत अ, आवली महाराज आहे आणि हे आवली महाराजाकडून आज आपण हे जाणून घेणार आहे, आत्ताच विधानसभा निवडणूक झालेली आहे आणि यामध्ये अशी काही चर्चा त्यांच्या कानावरती आहे आणि ती चर्चा आज आपण त्यांच्यासोबत आज घडून आणलेली आहे. अ, जयरामजी,
जयरामजी की.
अ, आज आपण जे सांगणार आहात जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलच्या माध्यमातून, तर अ, हे नेमकं आपण जनतेला काय सांगणार आहे आणि तुम्हाला काय आशा होती आणि काय झालेली आहे?
जी. बरोबर आहे. सर्वप्रथम सर्व जनता जनार्दन महात्म्या यांना सर्वांना आदेश. आज बोलायचं म्हटल्यानंतर की बुडता हे जन देखवे ना डोळा म्हणून कळवळा येतो आम्हा. कुठेतरी आज ह्या म्हणीप्रमाणे आमच्यासोबत आज समजा असं घडतंय की येणारी बरीचशी पब्लिक आमच्याकडे आली, बरीचशी जनता आमच्याकडे आली आणि बघा ते सगळे म्हणताय की आज जसं आज मी बघतोय तर कुठेतरी निवडणुकी, जसं आपण म्हटलं निवडणुकीचा निकाल तर लागला, परंतु सर्वसामान्य जनता ही मला दुःखी का दिसतीये? कुठेतरी आज हे जनता दुःखी दिसू लागली आहे. मग याचं मुळात नेमकं कारण काय? तर म्हटलं जर मतदान झालं, मतदारांच्या नुसार मतदार होतोय, सुखी असायला हवी, दुःखी कशाला? परंतु आज विषय बघता क्षणी असा की बुडता हे जन देखवे ना डोळा म्हणून कळवळा येतो आम्हा आणि त्याच्यामुळं आज ही चर्चा करणं महत्वाची झाली की आज असं पाहता क्षणी की बाबा कुठे कुठे फार ऐकायला आलं की ते कुठलं ईव्हीएम मशीन कुठे कुठे, कुठलं परतूरचं कुठे बदनापूरला, कुठलं कुठे, हे नेमका प्रकार असा बघता क्षणी याच्यामुळं दुःखी लोक आहेत. नेमकं मला
नेमकं परतूरचं मशीन बद- बदनापूरला म्हणजे काय?
म्हणजे तिकडचा विषय होता की बद परतूरचं मशीन जे आहे हे बॅलेट मशीन हे बदनापूरला आलं, मग ते नेमकं कसं आलं? जर मला म्हणायचंय की बदनापूर परतूरची वोटिंग तिथल्या कुठल्या तरी एका तालुक्या स्तरावरच राहील, म्हणजे परतूरलाच राहील, बरोबर आहे? ती काही जिल्हाधिकारी जालना या ठिकाणी कुठे नाही राहू शकत. मग ते ते बदनापूरला कोणत्या माध्यमातून किंवा कशा आधारातून आलं असावं आणि का? मग कुठेतरी बघा असं बघता क्षणी हे मला असं तरी वाटतंय की आज मी एक मतदार आहे, मी काही एखादा पाचशे रुपये घेऊन मतदार करणारा मतदार नाहीये. आज योगी या नात्याने, कावली या नात्याने आज बुडता हे जण देखवे ना डोळा म्हणून कळवळा येतो आम्हा. कारण की लोकांचे प्रश्न अनेक लोक माझ्याकडे आलेत आणि आणखी येणारच.
विषय असा आहे की यांचं म्हणणं आहे की बाबा कुठेतरी आज आज साहेबांनी कुठेतरी हा महाराष्ट्र फार विकोप्याला चालता असा आज दिसतोय. ही संतांची भूमी आहे. हा कुठेतरी बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी एक संविधान लिखित त्या स्वरूपाने हे सगळं चालतंय, परंतु आज बघतोय तर फार वेगळ्या दिशेने चालतंय. याचं कारण असं आहे की आता मला म्हणायचं की एक व्हिडिओ माझ्या समोर आला की ज्या पद्धतीने ह्या जनता जनार्दन हे जे दुःखी होते, मी यांचं कारण विचारलं किंवा शोध घेण्याचा प्रयत्न केला तर माझ्यासमोर एक व्हिडिओ आला आणि तो माननीय मुख्यमंत्री महोदय साहेबांचा.
बोल सोडा सगळं, आपण शिवसेना आहे, शिवसैनिक आहोत, जिथे लात मारू तिथून पाणी काढू, तुम्ही काळजी करू नका. पन्नास मधला एकही माणूस मी पडू देणार नाही. आणि आणि भाजपचे जे लोक आहेत जे एकशे पंधरा, आम्ही दोघं मिळून दोनशे करणार. हा शब्द आहे या सभागृहामध्ये. आणि ते नाही केलं तर आम्ही गावाला गावाला शेती करायला जाईन, शेती शेती.
तो व्हिडिओ म्हणजे हा. बरं, ह्या व्हिडिओमध्ये असं बघितलं तर मंत्री महोदय साहेब म्हणताय की मी ह्या सभागृहामध्ये मी शब्द देतोय की पन्नासच्या पन्नास आमदार एकही पडून देणार नाही, सगळे निवडून आणेल आणि बीजेपीचे दोनशे काय जे असतील ते दीडशे पंधरा किंवा आम्ही सगळे दोनशेच्या पार करणार. हे नेमकं मलाही प्रश्न पडला की नेमकं साहेब कुठल्या आधारावर बोलताय? कारण की हे फक्त एक हे तर अंतर्यामी नाहीये, हे तर योगी नाही, हे तर अवलिया नाहीये. एक जरी तुम्ही आज मंत्री महोदय आहात, परंतु एक आपण एक मनुष्य रूपी एक मनुष्य आहात. पद थोडंसं वेगळं ठेवलं तर तुम्ही एक मनुष्य आहात, योगी किंवा एखादा अवलिया किंवा एखादा महात्मा नव्हे ज्याच्याकडे वाचासिद्धी किंवा अंतर्ज्ञान आहे. मग आपण कुठल्या आधाराने बोलला? मग हा जो व्हिडिओ जो बोलला की आपण पन्नासच्या पन्नास एकही आमदार पडू देणार नाही आणि एकीकडे म्हणताय की यांचे दोनशे आणि आम्ही दोनशेच्या पार करू, मग खरंच हा ईव्हीएम घोटाळा आहे का? आज ह्या मतदार जो मला आज दुःखी दिसतोय याचं कारण हेच आहे का साहेब? हे कुठेतरी जनतेला पण जाणण्याची आज म्हणजे उत्सुकता म्हणजे फार दुःखी वाटते. तर मला तर असं वाटतं की साहेबांनी हे जनतेसमोर याचं नक्कीच हे करावं की या जनतेला सांगावं. हा माझा नुसता एकट्याचा प्रश्न नाहीये, तर मुळात बरेच तमाम जनता आज दुःखी दिसते आणि यांचं हे म्हणणं आहे.
नेमकं तुम्हाला हे म्हणायचं आहे का त्यांनी मुख्य मुख्यमंत्री साहेबांनी जे बोललेले आहेत तो व्हिडिओ त्यांचा व्हायरल झालेला आहे आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बोलताय, तर तुम्हाला नेमकं हे म्हणायचं आहे का त्यांचं ह्या नियोजित कार्यक्रम असायला पाहिजे?
शक्यतो आता विषय असा आहे की बघा की जर निवडणूक आयोगाने निवडणुकांची तारीख ठरवली, प्रथमतः ती तारीख वाढवली, का वाढवली गेली? नेमकं कारण खाली स्थिती थोडंसं वेगळं वातावरण दिसत होतं, कारण की आज पाहता क्षणी एवढं काही असे कार्य विकासात्मक घडले किंवा घडून जसे आम्हाला अपेक्षित होत्या की जसं आज तुम्ही एक योजना आणली, बरेच अनेक योजना राबवल्या, त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजना राबवली. मग मला एक म्हणायचं होतं, का बरं दारूबंदी का तुम्ही का ती योजना राबवू शकत नाही? का ह्या माता माऊल्यांच्या घरांना तुम्ही सुख करू शकत नाही? तर पंधरा हजार पंधराशे रुपयानं जर सुखी होऊ शकत असेल तर का दारूबंदी केल्याने तो पूर्णतः तो भाऊ आणि पूर्णतः तो तुमचा पूर्णतः तो परिवार तो लाडक्या बहिणीचा तो व्यवस्थित राहू शकत नाही का? मग नेमकं दारूबंदी ही योजना का नाही राबवता आली? तोडो फोडो घर जोडो जसं ज्या पद्धतीने इंग्रजांच्या योजना होत्या त्याचप्रमाणे मला हे समोर दिसतंय आणि अशाने कुठेतरी हा महाराष्ट्र विकोपाला जाण्याचं हे दिसतंय. मंत्री महोदय साहेबांना तर विनंती आहे माझी की कुठेतरी तुम्ही योजना की ज्या महाराष्ट्राला जे महाराष्ट्राची विकासात्मक योजना असेल अशा पद्धतीने राबवणं महत्वाचं आहे की जेणेकरून हे असल्या नाही. बरं, मग त्यातले त्यात बघा, मी साधारणतः भोकरदन असो, सिल्लोड असो, अख्खा महाराष्ट्र या दुःखाने गारदलेला आहे. ह्या काय जे चाललेलं आहे ईव्हीएमचं आणि साहेबांचं हे बोलणं फार अख्ख्या महाराष्ट्राला याचं एक वेगळं पण वाटतंय. त्याचं हे साहेबांनी करावं, सगळे जनतेला उत्तर द्यावं किंवा मलाही त्याचं उत्तर फार अपेक्षित आहे. मी त्या गोष्टीने दुःखी आहे, मी एक मतदार आहे, परंतु मला असं वाटतं ज्या वेळेला जालन्याचे बरेचसे लोक माझ्याकडे आले आणि ते म्हणताय की बाबा जालने में काम और चर्चा किसी और की है और आज देखा गया तो पर्ची किसी और की है.
सर्वप्रथम असं सांगतो की सदर जी मतमोजणी प्रक्रिया चालू आहे विधानसभा एकशे त्रेचाळीस डोंबिवली या न- मतदान प्रक्रियेवरती आम्ही बहिष्कार टाकून आलेलो सगळी मंडळी. ही जेवढी जी मंडळी दिसत आहेत ही मंडळी आहेत ही मतमोजणी प्रक्रियेतील काउंटिंग एजंट आहेत ते. परंतु आता तिथे आम्ही निषेध केल्याचं कारण तुम्हाला सांगतो की पहिल्या राऊंडलाच पहिल्या राऊंडलाच टेबल नंबर एक वरतीच पहिलीच मशीन आणि मशीन आणि सतरा सीमध्ये तफावत होती. आम्ही ऑब्जेक्शन घेतल्यानंतर त्यांनी आम्हाला उत्तर उडवाउडवीची दिली. आम्ही म्हटलं ठीक आहे, पुढची आपण काही मशीन बघू. सहाव्या ते सातव्या राऊंडपर्यंत जवळपास वीस ते पंचवीस जे नियंत्रण युनिट आहे ज्याच्यावरती आपण टोटल काउंट केली जाते मताची, त्याची बॅटरी पर्सेंट ही नव्याण्णव पॉईंट समथिंग आहे, नव्याण्णव टक्के समजा आहे. याच्यावरती आता आपण जर विचार केला की ती बॅटरी वीस तारखेला मशीन आपण वापरलेली आहे, मत म- तिथं मत मतदान झालेलं आहे, मतदान झाल्यानंतर तिथं बॅटरी पर्सेंट कमी व्हायला पाहिजे, परंतु तो बॅटरी पर्सेंट कमी झालेला नाही आहे. आणि त्याची जर तुम्ही टक्केवारी बघितली तर एकूण ज्या काही युनिट आहेत दोनशे पंच्याऐंशी जे काही सी यू आहेत त्याच्यापैकी त्याच्यापैकी सहाव्या राऊंडला जवळपास तीस ते पस्तीस युनिटची बॅटरी डाऊन होती, म्हणजे पूर्ण ती बॅटरी नव्याण्णव टक्केपर्यंत दाखवत होती. म्हणजे हे कुठेतरी असं आक्षेपार्ह आणि संशयित वाटतं. आम्ही तिथं संशयित म्हणून आक्षेप घेतल्यानंतर आमचे जे उमेदवार प्रतिनिधी आहेत त्यांनी अर्जसुद्धा दिले, जवळपास पंधरा ते वीस आम्ही लिखित अर्ज दिले, परंतु अर्जाला आम्हाला कोणतं उत्तर मिळालं नाही. आणि हे उत्तर मिळत नसल्यामुळे ह्या प्रक्रियेवरती आमचा संशय आणि संशय म्हणून आम्ही सर्व मंडळी तिथे निषेध करून आलेलो आहे बाहेर. कारण का जर तुमच्या मनानेच तुम्हाला काहीतरी करायचं असेल तर तुम्ही निर्णय द्या कोणाला द्यायचा आहे तो.
मशीनमध्ये गोंधळ असं तुमचं
मशीनमध्ये गोंधळ आहे शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के गोंधळ आहे आणि बाहेर आल्यानंतर बाकीचे पण कुठे काही बघतोय ना तर याच्यावरती पूर्ण शंभर टक्के ना हजार एक टक्के सांगतो मशीनमध्ये गोंधळ आहे आणि हा गोंधळ त्यांनी कुठल्या पद्धतीने केला असेल सत्तेचा पूर्णपणे उपयोग केलेला आहे हे सगळे जनता बघते आणि हा आम्ही स्वतः आता अनुभव घेतलेला आहे एवढ्या मशीनमध्ये एक मशीन तर directly machine not in use दाखवत होतं त्यानंतरही त्यांचे अधिकारी येऊन ते परत बटणं दाबतात परत चालू करतात याचा अर्थ काय समजायचा आम्ही तुम्ही अर्ज माझं नाव प्रमोद गोपीनाथ कांबळे मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा कक्ष जिल्हा प्रसारक असून डोंबिवली येथील विभाग प्रमुख आहे आणि सध्या मी इथं निवडणूक प्रक्रियेतील मतमोजणीतला एजंट आहे तिथे.
व्हिज्युअल घे सगळ्याचे
मग हे नेमकं जनता असं का म्हणते की आज कार्य आणि चर्चा हे कोणाचं होतं आणि आज परिचय कोणाचे आहे मग मुळात हे जे निवडणूक वाढवल्या गेल्या किंवा हे जे साहेब आता जे बोलले की पन्नासच्या पन्नास आमदार आम्ही विजय करणार मी सभागृहात शब्द देतो एकही पडू देणार नाही कुठल्या अधिकाऱ्यांनी बोलताय साहेब आधार कशाचा नेमका काय असू शकतो बरं विकासात्मक कार्य म्हणजे नेमकं तुम्ही अख्खा महाराष्ट्राला म्हणजे असं हे नाही केलं की तुम्ही मतदान हे मतदार करत असता पन्नासच्या पन्नास निवडून आणायचे की एक पाडायचा का दोन पाडायचे इलेक्शन लावलेले मतदार करणार ना त्याच्या वोटिंगनुसार ठरवलं जाणार ना तुम्ही अगोदर कसं काय ठरवता म्हणजे काय हे नेमकं काय चाललंय नेमकं काय जर विषय असा वाटतोय की जर असं कसं जर जनता जालन्याची जनता पण सुखी असायला पाहिजे होती ते लोक म्हणताय भोकरदन असो बदनापूर असो ते लोक म्हणताय की आज काम आणि चर्चा कोणाची तरी होते होटो होटी प्रत्येकाच्या वाणीतून काम आणि चर्चा कोणाची तरी होती ना आज परिचय कोणाचे तरी आहे
हे तुम्हाला वाटतं का हे निश्चितपणाने जसे मुख्यमंत्री साहेब बोलले तसंच झालं घडलं असेल असं वाटतं तुम्हाला
नक्कीच कारण लक्षात घेण्यासारखी बाब.
कारण तुम्ही अगोदर बोलले काही मिनिटापूर्वी तुम्ही बोलले हो त्यांनी इलेक्शन सुद्धा लांबवलेलं आहे आणि निवडणूक आयोगानं नेमकं इलेक्शन लांबवण्याचं कारण सुद्धा काही स्पष्टीकरण काही केलेलं आहे का
त्याचं कारण स्पष्टीकरण अद्याप झालंच कुठे त्याला वेळ दिलाच कोणी जर ईव्हीएम मशीन इकडून तिकडं पळत आहे किंवा या जे साहेब बोलताय आज चर्चेत काम आणि चर्चा कोणाचे आणि परिचय कोणाचे झालेले त्याला हे करण्याला वेळच कुठे आहे कोणाकडे आज समाज हा विकोपाला गेलाय आज फार मला एक म्हणायचं आहे की ज्या पद्धतीने जसं की अनेक तरुण बेरोजगार आहेत कोणी दारू या जर एक योजना राबवली तुम्ही त्याच्या अनेक जर दारूबंदी ही योजना राबवली असती तर पूर्ण महाराष्ट्राचं कल्याण भर झालं नसतं का मला तुम्ही सांगा
आता तुमचं म्हणणं आहे दारू बंद झाली पाहिजे किंवा दारू बंद करायला केली असती तरी चांगलं झालं असतं
फार म्हणजे फारच मी मुख्यमंत्री साहेबांना मी जरी अवलिया बाबा असलो तरी मी त्यांचे चरण स्पर्श केले
पण- पण आम्हाला एक म्हणायचं आहे का दारू जी कंपनी आहे ही कंपनी शासनाला म्हणजे सरकारला टॅक्स जास्त भरते तर दारू पिणाऱ्यापासूनच भरते ना जास्त.
हा, बरोबर आहे तुमचं. मग आता
आणि त्यांनी जर समजा दारू बंदच जर केली तर शासनाला टॅक्स कोण देणार आहे?
मग वारे वा, तुम्ही म्हणजे शासन म्हणजे मग तुम्ही चुकीच्याही गोष्टीला महत्वपूर्ण देणार का? म्हणजे ज्या गोष्टींनी जो महाराष्ट्र, ज्या जनतेला तुम्ही म्हणताय की आम्ही तुमच्या वाली आहोत, मग तुम्ही त्या जनतेलाच विकायला नष्ट करायला निघालात का? म्हणजे आज जो ड्रग्स आहे, ज्या गोष्टी आहेत, जी दारू आहे, ती ही विनाश करणारी आहे. मग तुम्हाला शासनाला त्याच्याकडून टॅक्स भेटतोय म्हणून तुम्ही ते जारी करणार का? मग तुम्ही काही करू शकता टॅक्स भेट भेटण्यासाठी. मग आज साहजिकच हे असेल की तुम्ही आज ईव्हीएमही बदलला असावं. आज हा विषय येतोय की जर दारूवाल्याकडून तुम्हाला टॅक्स भेटतोय, बरोबर आहे की नाही? परंतु त्याच्यापासून किती घरं बर्बाद होत आहे, किती तुमचा समाज आज हा महाराष्ट्र बर्बाद होतोय, किती अनेक घर बर्बाद होत आहे, याचा विचार नाही करू शकत. आणि मग मग कशाचा विकास होणार आहे? कशाचे नारे देताय तुम्ही? विकास करणार कुठून कसे?
आता आपण जनतेला नेमकं काय सांगणार आहात? मुख्यमंत्री माध्यमाच्या म्हणजे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांच्या माध्यमातून तुम्ही जनता नेमकं जनतेला काय आव्हान करणार आहे?
जनतेला आव्हान तर हेच करणार आहे. बघा, आज जनतेला काय आव्हान करण्यासारखं म्हणजे जनतेच्या हातातच काय राहिले नाही अशा पद्धतीने झालेलं आहे ना. कारण की निवडणूक तुम्ही वाढवल्या, निर्णय घेतात तुम्ही, उद्या सगळे निर्णय तुमचे आहेत, जनता निर्णय घेण्याचा विषयच कुठे येऊ लागला हो? हा, एकीकडे तुम्ही जरा सभागृहात बोलत असेल की पूर्णच्या पूर्ण पन्नास निवडून आणू, मग हे इलेक्शन नेमकं लावायचं कशासाठी तरी? नेमकं लोकांना दाखवायसाठी असंच फक्त हाच आज काही बरेचसे जनता आली होती, उद्याही बरेचसे किंवा नंतरही बरेचसे लोक याच्यावर येणार आहेत. किंवा हे सगळं मला जनतेला हेच म्हणायचं, जनतेपेक्षा मला मुख्यमंत्री साहेबांना हे म्हणायचं आहे की साहेब आणि जेवढेही परत हे जे काही सगळे माननीय आमदार साहेब जे निवडून आले असतील, की मला सगळ्यांना हे म्हणायचं की आपण इथून पुढे सर्वांनी आपण एक जनतेचे सेवक आहे म्हणून कार्य करावं. आपण कोणी दादा आहे किंवा कोणी भाऊ आहे असं म्हणून तर मुळात वागू नये, अन्यथा या बुडता हे जण देखवे ना डोळा म्हणून कळवळा येतो आम्हाला. आम्ही पुढचा आज तुम्हाला सांगतो की इतकं विकोप्याला जाईल हा महाराष्ट्र की आज हे तर जेवढं जे झालेले हे दिसता दिसता साहेब मला आज हे उद्या कोर्टाचं चित्र दिसत आहे. आलं तुमच्या लक्षामध्ये? मग जेव्हा ह्या गोष्टी अशा घडत राहतील तर जे जनसामान्याचे विषय आहे किंवा जे विकासात्मक कार्याचे जे विषय आहेत ते फार दुरावले जातील. आणि उद्या जर हे बघा की असं जर घडतंय की फक्त नुसतं वैज्ञानिक कारणाने आपण स्वार्थाप्रित्यर्थ किंवा एक व्यवसाय म्हणून हे राजकारण चालवलं जातं असं जर झालं तर उद्या खाली आणि वर कधी जो बोएगा वो पाहेगा, खाली आणि वर जसं फोडातोडीचं राजकारण झालं किंवा जे होतंय ते उद्या पुढं वरती सुद्धा घडेल. आणि मग जे आज यांनी पेरलेले जसं जो पा जो बोएगा वो पाहेगा तेच परत यांच्या माथी येईल. परंतु हा समाज आणि हा जो महाराष्ट्र किंवा आहे विकास एक बाजूने दिशेला जायला हवा, तो एक फार वेगळ्या दिशेने मला भरकटताना आज दिसतोय. मंत्री महोदय साहेबांना हेच म्हणायचं आहे की कुठेतरी विकासात्मक कार्य, विकासात्मक नियोजन, विकासात्मक योजना राबवणं फार महत्वाचे आहे. आज दारूबंदी तुम्ही टॅक्समुळे मग तुम्ही टॅक्स तुम्हाला कोणी देईल म्हणून तुम्ही काही कराल का हो? मग याचा अर्थ काय म्हणायचा? आणि म्हणजे तुम्हाला टॅक्स भेटणार म्हणून तुम्ही चुकीच्या गोष्टी अख्ख्या याच्यात लावणार आणि मग विकास कसा होणार?
मग आता मुख्यमंत्री साहेबांनी नेमकं काय भूमिका मांडली पाहिजे तुमच्यासमोर, जनतेसमोर काय भूमिका मांडली पाहिजे?
जनतेसमोर मला तर हे म्हणायचं सर्वप्रथम की बाबा हो, मला हे म्हणायचं की मुख्यमंत्री साहेबांनी हीच एक भूमिका मांडली पाहिजे की हे जे आपण सभागृहात जे बोललात, बरोबर आहे, त्याचं उत्तर कुठल्या अधिकाऱ्यांनी बोललात, निवडणुका नेमक्या का वाढवल्या गेल्या, बरोबर आहे. आणि मला एक म्हणायचं जसं की हेच की साहेब आपण जर लाडकी बहीण योजना राबवली तशी आपण दारूबंदी ही योजना राबावी आणि ती लाडकी बहीण योजना नसून तो संपूर्ण माझा कुटुंब म्हणून राबवा, जेणेकरून तो कुटुंब एक सुखी सलामत राहील, एकरूप राहील. आज काही काही ठिकाणी माहिती तुम्हाला काय होत आहे, आज काही लाडके भाऊ माझ्याकडे आला, आज जवळपास काही घर तुटले फुटले, त्याचं कारण काय माहिती आहे तुम्हाला? काही ते मला असं म्हणायचं नाही, कुठल्या माता मावल्यांना मी दोष देत नाही, परंतु मुळात असं की काही घरं फुटले फुटले कारण की ते म्हणतात आता तुझी गरज नाही, माझा भाऊ आहे. कसं शक्य आहे माऊली?
हं.
कुठला भाऊ शेवटपर्यंत तर कुठल्या बहिणीला सांभाळत नाही, हे आजचा परंपरा आहे, बरोबर आहे की नाही?
नाही टिकू शकत. बरोबर.
मग ते घर कुठेतरी फोडत तोडा राजकारणासारखं नाही झालं पाहिजे, कुठेतरी ते सलामत व्हायला हवं. ह्याच पद्धतीच्या योजना राबवल्या गेल्या पाहिजे आणि कुठेतरी हा महाराष्ट्राचा विकास व्हायला हवा, बरोबर आहे की नाही?
बरोबर.
परंतु हे असं चुकीचं जर तुम्ही हे असं करत असाल, इकडची मशीन तिकडे तिकडे, हे नेमकं चाललंय काय? असं जर झालं तर हे महाराष्ट्र विकोप्याला जाईल. काय बोलणार आहे फार. म्हणून विनंती हीच की लवकरात लवकर आपण समाजालाही याबद्दल निश्चितच जे घडतंय, हा जो एक व्हिडिओ आज समोर आला, आज जरी इलेक्शन निवडणूक आयोगाने हे नंतरचं जे इलेक्शन घेतलं आणि जे मतदान झालं, परंतु इकडे रिझल्ट लागले, परंतु जनता दुःखी दिसतीये. जसं कोणी एखादं वारतं त्यावेळेला कसं एक हे दिसतंय पडसाद त्याचे, तसं आज जनतेसमोर दिसू लागलंय. आलं लक्षात? मग असं नाही की असं म्हणू शकतो का आपण की हे महाविकास आघाडीचे लोक आहे म्हणून? नाही, बाकीचं ती सर्वसामान्य जनतेचं बोलतोय, कारण की कोणी कोणाची बांधिलकी तर नाहीये, बरोबर आहे? कोणी याचा मतदार कोणी त्याचा मतदार आहे, बांधिलकी नाही, पण सर्वसामान्य जनतेचं हे मत आहे. तर कुठेतरी मला असं वाटतंय की जर हे काय आहे, हा ईव्हीएम घोटाळा आणि हे असले ह्या असल्या गोष्टी नाही घडायला पाहिजे, शेवटी काहीतरी ह्या बाबतीत नक्कीच मला असं चित्र दिसून येत आहे.
जाता जाता आपण काय सांगणार जनतेला आणि मुख्यमंत्री साहेबांना काय सांगणार जाता जाता?
जाता जाता मुख्यमंत्री साहेबांना आणि सर्व आमदार जेवढेही आता आलेले असतील त्यांना मला हेच म्हणायचं आहे की आपण एक जनतेचे सेवक आहात, हीच भावना आणि ह्याच तत्वांनी पुढे कार्य करावे जे समाजाच्या हितासाठी असेल, जिथं कुठे द्वेष भावना निर्माण होणार नाही, कुठे जाती जातीमध्ये तेढ निर्माण होणार नाही. हे सर्वात प्रथम आणि चांगल्या योजना या समाजासाठी, या महाराष्ट्रात, या विकासा महाराष्ट्राच्या विकासासाठी त्या योजना राबवणं फार महत्वाचं आहे. अन्यथा जनता जनार्दनाने हे केलंय पण त्याचा भाग फक्त एका दिवसापुरताच आहे आणि मग नंतर त्याला मतदार म्हणून किंमत नाही किंवा तो समाजाचा घटक म्हणून त्याला किंमत नाही, असं होतं काम आहे. आलं लक्षात? बऱ्याचशा आमदाराकडून इथून पुढे जनतेची हेडाणी होत असते, कारण की तो निवडून आल्यानंतर बहुतांश वेळेला की तो आमदार आहे, कारण की सगळं कंट्रोल त्याच्या कंट्रोलिस्ट आहे ना, तालुक्याचा एक हे आहेत ना तो, बरोबर आहे की नाही? मग ते कुठेतरी तसं व्हायला नको. प्रत्येक जनता जनार्दनला महत्वाचं हे देणं फार महत्वाचं आहे. आणि इथून पुढे हे जी ह्या ज्या आहेत की कुठे ना संविधानाला ना कुठल्या गोष्टीला ना जाती भेदभाव ना असे गालबोट लागतात बिलकुल काम नाही, सगळ्यात महत्वाचं गोष्टी आहे. अन्यथा जातीभेद किंवा हे सगळं आज आपण बघतोय तसं जर झालं तर फार महाराष्ट्राचं माती राहून जाईल आणि तसं होऊ नये म्हणूनच या बाबतीत चांगला विचार विनिमय होणं फार महत्वाचं आहे आणि तो त्यांनी करावा असं मला म्हणायचं आहे. कारण की आज बघता बघता फार जालना हा माझा जिल्हा, परंतु आज त्या जालन्यात बरीचशी जनता माझ्याकडे आली आणि ती म्हणते की बाबा कार्य आणि चर्चे हे दुसऱ्या कोणाचे तरी, और आज देखे जाए तो पर्चे किसी और के हैं, पहले काम और चर्चा किसी और का है और आज पर्चा किसी और का है. मुळात हे जरा मला वेगळं वाटतंय.
चला, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनल बरोबर आज आपल्यासोबत अवली महाराज होते आणि त्यांचा म्हणजे या मतदानाविषयी, या इलेक्शनविषयी आणि निवडणूक आयोगाला त्यांचं एकच मागणं आहे का त्यांनी निवडणूक पुढं लांबवलेली आहे तर त्याच्यामध्ये स्पष्टीकरण जनतेला द्यावं आणि मुख्यमंत्री साहेबांनी जे सभागृहामध्ये जे काही व्हिडिओ जो व्हायरल झाला त्या सभागृहामधून, तर त्या व्हिडिओची एक त्यांच्या महाराजाच्या म्हणण्याप्रमाणे त्याचं स्पष्टीकरण मुख्यमंत्री साहेबांनी द्यावं याची आतुरतेने जनता वाट पाहत आहे. त्या नेमकं हे कारण काय आहे, हे नेमकं यांचं म्हणणं काय आहे, यांचं बोलल्याप्रमाणे ठरलेलं आहे आणि यांच्या बोलण्याप्रमाणे यांचे उमेदवार सगळे परे एकूण टोटल त्यांच्या बोलण्याप्रमाणे निवडून आलेले आहेत.
नक्कीच.
याच्यामध्ये काहीतरी ईव्हीएम मशीनचा घोटाळा झालेला आहे किंवा नाही हे मुख्यमंत्री साहेबांनी आणि निवडणूक आयोग निवडणूक आयोगाने हे स्पष्टीकरण म्हणजे जनतेला स्पष्टीकरण देण्यात यावं. म्हणजे याचा अर्थ असा होतो की यांनी तात्काळ कारणे दाखवा नोटीस हे आपण म्हणतो, तसं ह्या व्हिडिओचं उत्तर म्हणून त्यांनी तात्काळ एक त्यांनी जनतेला एक रेफरन्स दिला पाहिजे, नेमकं याची पाठीमागची भूमिका काय होती आणि मतदान करण्याची माझी बोल त्यांची मुख्यमंत्री साहेबांची बोलण्याचा हेतू काय होता हे त्यांनी स्पष्टीकरण करून द्यावं. धन्यवाद. जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनल मुख्य संपादक प्रकाश रोडकर आपल्यासोबत अवली महाराज आहे आणि लवकरच पुन्हा अवली महाराज आज आपल्यासमोर येणार आहे. काही दिवसामध्ये मुख्यमंत्र्यांची साहेबांची प्रतिक्रिया आल्यानंतर किंवा निवडणूक आयोगाचे आपल्याला उत्तर आल्यानंतर थोड्या दिवसात दोन ते तीन दिवसामध्ये आपण पुन्हा जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण पुन्हा महाराष्ट्रासमोर पुन्हा येणार आहे. धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.